नमस्कार, Shalini 's Quick Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चाकवताची डाळभाजी. या डाळभाजीसाठी आपल्याला तुरीची डाळ लागणार आहे, जी दोन वाटे घेतलेली आहे मी. ही अर्धी वाटी चण्याची डाळ आहे आणि ही अर्धी वाटी मुंगाचा सोला आहे, मुंगाची डाळ आहे ते, आणि ही अर्धी वाटी बरबटी आहे. ही मिक्स डाळीचं डाळभाजी आपण करणार आहोत. त्यासाठी ही चाकवत भाजी घेतलेली आहे. हे बघा, ही भाजी अशी असते. ही मग फक्त पानं पानं तोडून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. तर हे मी करून घेतलेलं आहे. आणि आता एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो आहे आणि तीन मिरच्या कापून घेतलेल्या होत्या. इथे मोहरी आहे एक चम्मच, दोन चम्मच तिखट आहे, अर्धा चम्मच हळद आहे, अर्धा चम्मच हा कांदा लसूण मसाला आहे, दोन चम्मच लसण जिऱ्याची पेस्ट आहे, हा खोबरं भाजलेला मसाला आहे, खोबरं भाजून घ्यायचं आणि बारीक करायचं, हा हिंग आहे आणि हे मीठ आहे. आता आपण फोडणी द्याय द्यायची आहे आपल्याला त्या भाजीला. त्यासाठी आपण आता गॅसकडे जाणार आहोत. तर हे बघा, ही डाळ आहे, ही दोन पाण्यानी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळी सगळ्या मिक्स केल्या मी आणि दोन पाण्यानी छान पा पांढरं पाणी निघतपर्यंत याचं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण गॅस लावून घेऊन त्यावर ही डाळभाजी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक पातेलं ठेवले आहे. या गंजेभर आपल्याला पूर्ण डाळभाजी करायची आहे. त्यासाठी मी आता तेल घेतलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं, गॅस मीडियम साईजच ठेवायचा. आणि आता कांदा आपल्याला त्या गरम तेलामध्ये कांदा आणि मिरची टाकून घ्यायची आहे. हे बघा, मी टाकून घेतलेली आहे मिरची आणि कांदा, आणि याला चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने. हा कांदा चांगला नरम होतपर्यंत, थोडासा लालसर होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी मोहरी टाकलेली नाही आहे. मोहरी जर टाकली असती तर ती जळून गेली असती, त्यामुळे आता आपण मोहरी टाकणार आहोत, जी एक चमच घेतली होती या कांद्याच्या याच्यात तेलात टाकल्यामुळं ही मोहरी छान तडतडेल. आणि हे बघा, मी मोहरी टाकून घेतली. त्यानंतर हा हिंग आहे, हिंग पण टाकून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्येच. आता तो पण चांगला फिरवून घ्यायचा आहे आपल्याला. हिंग टाकून आपण छान फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये आता यामध्ये आपल्याला हे चांगलं फिरवून घ्यायचं आपल्याला आणि कांदा चांगला लालसर होऊ द्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे, तो टाकून घ्यायचा आणि तो पण चांगला नरम होईपर्यंत फिरवून घ्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, छान थोडा वेळ होऊ द्यायचा, एक मिनिट तरी त्या तेलामध्ये. आता ही लसण जिऱ्याची पेस्ट आहे, दोन चमच घेतलेली होती, ती पण टाकून घ्यायची आणि ती पण चांगली तेलामध्ये पूर्ण फ्राय होऊ द्यायची आपण तिला. छान फिरवून घ्या तुम्ही पण. आणि हे बघा, हा खोबऱ्या खोबरं वाटून केलेला मसाला होता तो आहे. खोबरं भाजून घ्यायचे काप करून आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. असा कोरडा मसाला आपण भाजीत कोण्या पण टाकू शकतो. तर हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला आता. आणि हे टाकल्यानंतर यामध्ये आता तिखट घालणार आहोत आपण. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे तो पण घातला. ही हळद आहे आणि हे मीठ होतं, दोन चमच घेतलेलं होतं मी, ते पण टाकून घ्यायचं आणि छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या भाजीला आता असे तेल सुटेल चांगलं एक मिनिटपर्यंत शिजवल्यानंतर त्याला. आणि त्यामध्ये आता ही डाळ आपल्याला टाकून घ्यायची आहे जी धुवून ठेवली होती आपण ते. ही पूर्ण डाळ आता याच्यात टाकून घ्यायची आहे. हे बघा, चमचच्या साहाय्याने निघत नसेल तर हाताच्या साहाय्याने पण तुम्ही टाकून घ्या आणि पूर्ण डाळ याच्यात टाकून घ्यायची आणि छान फिरवून घ्यायचं आहे आपल्याला ह्या डाळीला. हे बघा, पूर्ण एक एकजीव होईल हे आणि पूर्ण तिखट मीठ त्याला चांगलं लागेल. आता ही भाजी आहे आपण धुवून घेतली होती, ती निदान अर्धा पाव जास्त होती, ही टाकून घ्यायची आहे. अशीच तुम्ही पालकची सुद्धा डाळभाजी करू शकता. ही मी चाकवत भाजी घेतलेली आहे, ही बाजारात मिळून जाईल तुम्हाला. आणि याचं याची ही डाळभाजी छान लागते, करून बघा तुम्ही एकदा तरी. आणि हे पूर्ण डाळ आता याच्यात मिक्स करून घ्यायची आपण, पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आणि ही थोडा वेळ आता आपल्याला अशीच थोडीशी शिजू द्यायची आहे. एकदम पण याच्यात शिजू द्यायची नाही, कारण का एक मिनिट त्याला झाकून ठेवायचं फक्त. आणि हे बघा, एक मिनिटानंतर ही डाळ जर तेलात आणि याच्यात झाली तर डाळ लवकर शिजत नाही, म्हणून आपण डाळ आता ही एकच मिनिटं याच्यात ठेवली होती. आता आपण याच्यात पाणी घालून घेणार आहोत. आपल्याला ही डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. आपण पाणी घालून घ्यायचं, डाळीच्या वर पूर्ण पाणी आलं पाहिजे इतपत तुम्ही डाळीत पाणी टाका, कारण का डाळ शिजल्या शिजायला पाणी लागते जास्त म्हणून.
हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला डाळीमध्ये वरपर्यंत. ही बघा, आता ही अशीच गॅसवर काही ही डाळ शिजणार नाही, यासाठी आपण कुकरचा वापर करणार आहोत. हे बघा, कुकरमध्ये मी गडभर पाणी टाकून घेतलं. आता हा गंज असाच उचलून घ्यायचा आणि कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आणि ह्या डाळभाजीला दोन ते तीन शिट्ट्यावर तुम्ही शिजवून घ्यायची आहे. आता यावर एक झाकणी ठेवायची आपल्याला. झाकण ठेवल्यानंतर यामध्ये आता मला भात पण शिजवायचा होता, तर तो पण भाताचा पण कुकरचा डबा मी त्यावर लावून घेतलेला आहे. आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि यावर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे आपल्याला. तुमच्या कुकरच्या दोन शिट्ट्यातच जर शिजत असेल तर काही हरकत नाही, दोन शिट्ट्या पण ठीक आहे. हे बघा, मला अशा हलवून शिट्ट्या कराव्या लागल्या होत्या, तीन शिट्ट्या. आता हे बघा, भात छान शिजलेला आहे. हा भात मी काढून घेत आहे. आणि ही डाळभाजी पण खूप छान शिजलेली होती, ही पण काढून घेणार आहे आता मी. हे बघा, गरम असल्यामुळे हे बघा डाळभाजी किती छान शिजलेली आहे. नुसती जरी तुम्हाला डाळभाजी करायची असेल तर मी नेहमीचं सुद्धा असेच मांडून घेत असते, यामुळे कसं टाईमची बचत होते. तर अशी डाळभाजी करून घेत चला तुम्ही. हे बघा, डाळभाजी आता काढून घ्यायची गंज आणि ही डाळभाजी अशी रवीच्या साहाय्याने पूर्ण घोटून घ्यायची आपल्याला. घोटल्यानंतर हे बघा किती छान घट्ट झालेली आहे. तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर याच्यात पाणी टाकायचं आणि दोन उकळ्या येऊ द्यायच्या याला छान, आणि डाळभाजी तुमची तयार होत असते. पण आता जर तुम्हाला खूप कमी लोकं असेल घरी आणि घट्ट डाळभाजी पाहिजे असेल तर तुम्ही तशी घट्टसुद्धा ठेवू शकता. पण यामध्ये मुंगाची डाळ असल्यामुळे डाळभाजी ही थोडी पातळ केली तरी चालेल, नाहीतर ती लवकर घट्ट येऊन जाईल मुंगाच्या डाळीमुळे. आता याच्यात पाणी टाकून त्याला छान उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला आणि मग आपली डाळभाजी तयार होईल. पण त्यासाठी आपल्याला त्याला तडका मारायचा होता, तर तो पण आपण मारून घेणार आहोत. आता हे बघा, डाळभाजी उकळू द्यायची आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा आणि शेअर पण करा. ही बघा, ही डाळभाजी आता आपण अलग उचलून ठेवली. आता हे तडक्याचंच भांडं होतं माझं, ते घेतलेलं आहे मी. यामध्ये आपण आता तेल टाकून घेणार आहोत. थोडं भांडं गरम होऊ दिलेलं आहे मी. आता त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला.
असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी Shalini's Quick Recipesला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. हे बघा, तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये थोडी मोहरी टाकली मी. मोहरी मगा पण त्याच्यात टाकली होती आपण, पण आता हे तडक्यासाठी मोहरी आवश्यक आहे म्हणून टाकलेली आहे. आणि मोहरी टाकून मोहरी तडतडू द्यायची आहे आपल्याला. आणि यामध्ये त्या कढीपत्ता आहे, तो कढीपत्ता टाकला, तो पण छान तडतडलेला आहे आणि त्याला पण चांगलं तडतडू द्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला लाल मिरची होती, ही दोन लाल मिरच्या घेतल्या, त्या टाकल्या आणि गॅस बंद करून दिला, कारण का नंतर ह्या लाल मिरच्या लवकर जळतात. आता हा तडका आपण आपल्या ह्या डाळभाजीवर टाकून घेणार आहोत. तर हे बघा, असे फिरवून घ्यायचं छान आणि हा तडका पूर्ण डाळभाजीवर टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे डाळभाजीवर तडका टाकल्यानंतर याला छान फिरवून घ्यायचं आपल्याला. आणि ही आता आपली डाळभाजी पूर्ण तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर वगैरे आलेला आहे. आणि अशाच तुम्ही करून पहा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि ही डाळभाजी आता खाण्यासाठी तयार आहे. ही चार ते पाच लोकांसाठी डाळभाजी केली होती मी. तुम्ही दोन जणांसाठी असेल, रोजचं असेल तरी असंच कुकरच्या कुकरमध्ये मांडून तुम्ही डाळभाजी शिजवून घेत चला. ही बघा, कोथिंबीर टाकून आपण त्याला सर्व करू आता. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.